जालन्यातील अंबड येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात आयटी प्रथम वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. कन्हैया नारायण गहुले, 19 वर्ष मयताचे नाव आहे. मयत परभणी जिल्ह्यातील मानवत येथील रहिवाशी आहे. अंबड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात शिक्षण सुरू होते. मृत्यूचे कारण अद्याप समजू शकले नाही. कन्हैया अभ्यास करून रात्री 12 वाजता झोपला. सकाळी 8 वाजेच्या सुमारास कन्हैयाला झटके येऊ लागले. लगेच ॲटो रिक्षा बोलावून अंबड येथील खाजगी रुग्णालयात व त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. मृतदेह शवविच्छेदनाकामी अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात ठेवलंय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल, अशी माहिती अंबड पोलिसांनी दिलीय. या प्रकरणी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाविरुद्ध तक्रार दाखल करणार असून गुन्हा दाखल करण्याची मागणी मयताच्या वडिलांनी केलीय.
मला सांग, तू कन्हैयाचा रूममेटच ना?
हा.
तुम्ही सोबत राहत होते?
सोबत राहतो.
काय झालं होतं?
काही नाही, साधच होतं. रात्री काहीच नाही, आराम होता. जेवण गिवण केला, अभ्यास केला, 12-1 वाजता झोपलो आणि सकाळी 8-9 वाजता त्याला लगेच असं झटका आला, फिट आल्यावानी. मग लगेच सारे पोरं गोळा केले आणि खाली आणलं, रिक्षामध्ये आणलं आणि इकडे नेलं दवाखान्यात ते.
कॉलेजच्या यांना माहिती दिली नव्हती का?
तर सेक्युरिटीवाल्याला सांगितलं, ते आल्यावर ते म्हणे पोराला घेतलं आणि गादी सकटच इकडं लगेच खाली घेऊन आलो आम्ही. धरलं त्याला आणि रिक्षात ठेवलं आणि इकडं आणलं लगेच दवाखान्यात. मग इकडं आणलं सरकारी मध्ये.
काय नाव तुझं?
रोहित गाडेकर.
आज तुमच्या मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, काय सांग?
नाही, काय असं मला सकाळी 10 वाजता फोन आला, 9-10च्या दरम्यान, की मुलाची तुमच्या तब्येत बरोबर नाही आहे आणि तुम्ही लवकर या म्हणून. बस एवढंच सांगण्यात आलेलं आहे की सिरियस झालेला आहे आणि तुम्ही ॲडमिट करायला म्हणले. मी दोन मुलांना कसं त्यांच्या कॉलेजचे जे मित्र आहेत त्यांना त्यांना ते ॲडमिट केलेलं आहे, त्यांना ते हेल्प केली समजा त्यांना तिथं. पण हे काम कसं होतं, रेक्टरचं काम असतं हे, कॉलेजच्या रेक्टरचं काम होतं. मग त्यांना ते अग्रवाल म्हणून एक हॉस्पिटल आहे, त्या अग्रवाल हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट म्हणण्यापेक्षा त्यांना जॉईन नाही केलं, फक्त तिथं पोहोचले हॉस्पिटलला विद्यार्थ्यांना. आणि मग त्यांना सांगितलं की बाबा थोडी सिरियस केस आहे, त्यांना हेल्प केली डॉक्टरना त्या अग्रवालनं. आणि मग यांना त्यांना रेफर केलं की तुम्ही सरकारी हॉस्पिटलला जॉईन करा, म्हणजे ICU मध्ये न्यावं लागतं, ती सुविधा आमच्याकडे नाही म्हणजे ते. मग ते काय तोपर्यंत त्यांना रेक्टर बी आलेले नव्हते म्हणजे तिथं. मग या दोन मुलांना त्या डॉक्टरच्या म्हणण्यानुसार मग सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि आम्हाला मग फोनवर कॉन्टॅक्ट चालू होते माझे, नेमकं काय झालंय काय झालंय, काय नाही तुम्ही नुसतं या या म्हणून असं सांगत होते मला ते, सिरियस आहे सिरियस आहे, तुम्ही या बुवा, हे करू सिव्हिल हॉस्पिटलला या.
बस मग ते एवढं झाल्यानंतर इथं आल्यानंतर पाहिलं तर इथं डेड बॉडी समोर दाखवली आम्हाला एकदम त्यांना.
कुठं शिक्षण कुठं घेत होता मुलगा?
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अंबडला, इथं गव्हर्नमेंटला. मग हे जे काम होतं, माझं म्हणणं होतं की बा तुम्हाला हे हॉस्टेलला रेक्टर नव्हते का, प्राचार्य नव्हते का? यांचं काम नाही का जबाबदारी? आणखीन आणखीन आली नाही का? रेक्टरनं स्विच ऑफ करून ठेवलेला आहे मोबाईल.
आता काय तक्रार आपली तुझी?
तक्रार आता पोलीस स्टेशनला दाखल करून द्यायची आम्हाला. ते पीएम होईल तर पीएम करायचं.
कोणाच्या विरोधात तक्रार करण्यात आली?
कॉलेजच्या विरोधात. कॉलेज नेमकं घडलं कसं? हे घडल्यास आम्हाला कारण कळायला पाहिजे ना त्याचं, कशामुळे घडलं, काय घडलं, जबाबदारी कोणाची आहे? तुम्ही जर एखाद्या समजा कॉलेजमध्ये एंट्री करायची असेल तर पास मागतात किंवा विद्यार्थ्याला येऊ देत नाही, तर मग एवढं होईपर्यंत मग कॉलेजनं काय केलं इथं? कॉलेज काय करतं इथं? ते कॉलेजचं काम नाही काय? रेक्टरचं काम नाही काय? जबाबदारी कोणाची? कॉलेजच्या तर बाहेर आलं नाही. घटना कॉलेजमध्ये झाली. विद्यार्थी रात्री पण 12पर्यंत अभ्यास करत बसलेला होता. ताण नव्हता, काहीच नव्हतं. झालं कसं?
राहायला हॉस्टेलमध्ये?
हॉस्टेलला होता तो.
शासकीय हॉस्टेल.
हा, शासकीय हॉस्टेलला. हा त्याचा रूम पार्टनर घ्यायचा असेल तर सांगू शकतो.
आपलं काय नाव?
नारायण गहुले.